नमस्कार, Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर रोहित व्हिडिओग्राफर आहेत. सर्वात आधी मला आपल्या सर्व श्रोत्यांचे मनापासून आभार मानायचे आहेत, कारण याच्या आधीचा जो मी व्हिडिओ केला, बागराम या हवाई तळावरती भारतीय सैन्याची धडक या अर्थाचा जो व्हिडिओ मी केला, त्या व्हिडिओला आपण अत्यंत भरभरून प्रतिसाद दिला. आत्ता 2 दिवसामध्ये त्या व्हिडिओला 1.75 लाख आपल्यापैकी लोकांनी तो बघितलेला आहे आणि जवळजवळ 700 त्याच्यावरती कमेंट्स आलेले आहेत. बहुतेक सगळ्या कमेंट्स व्हिडिओतल्या ज्या गोष्टी मी सांगितल्या आहेत त्याला दुजोरा देणारे आहेत, मला अभिनंदन माझं करणारे आहेत आणि पॉझिटिव्ह कमेंट्स आहेत. काही कमेंट निगेटिव्ह आहेत, पण ते कमेंट करण्यावरूनच आपल्याला कळतं की ते काँग्रेसची लोकं असतात <coughs> आणि त्यांना कुठलीही गोष्ट काँग्रेसनी केली तर ठीक आहे, बाकी कोणी केली तर चांगली नाही, असा एक त्यांचा मनाचा निश्चय झालेला असतो. त्याच्याकडे आपण फार लक्ष द्यायचं नाही. परंतु एक मात्र मला जाणवलं त्या व्हिडिओमध्ये, <coughs> त्या कमेंट्समध्ये, की बऱ्याच लोकांनी सांगितलं आहे की Taliban वर एवढा विश्वास ठेवणं बरोबर आहे का? <coughs> बरोबर आहे आपलं म्हणणं. Taliban वर पूर्णपणे विश्वास, कोणावरही पूर्णपणे आंधळा विश्वास टाकणं हे चूकच आहे. राजकारणामध्ये कोणीही कायमचा शत्रू नसतो, कोणीही कायमचा मित्र नसतो. आपल्याला जी सगळी सिनेमात मैत्री दाखवतात ना की जन्म ये दोस्ती हम नहीं तोडेंगे वगैरे, <coughs> राजकारणात आणि देशादेशांच्या परिस्थितीमध्ये असं मुळीच नसतं. Taliban नी सुरुवातीच्या काळामध्ये भारताच्या विरोधी कृत्यही केलेली आहेत, परंतु जेव्हा Taliban च्या लक्षात आलं की Pakistan हा आपला खरा मित्र होऊ शकत नाही, Pakistan चा त्यांनी वापर करून घेतला अर्थात, कारण Taliban ची स्थापनाच मुळी Pakistan च्या लोकांनी केलेली आहे, परंतु ते केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की Pakistan आपल्याला वापरून घेत आहे आणि त्यांनी राज्य मिळाल्यानंतर दुसऱ्या वेळेला जेव्हा Taliban ला राज्य मिळालं त्यानंतर त्यांनी Pakistan ला त्याची जागा दाखवून दिली आणि त्यामुळेच Pakistan भयंकर खवळलेला आहे की आम्ही निर्माण केलेला हा Taliban आणि आमच्याशी कशी भांडणं करतो, मेरी बिल्ली मुझसे म्याव अशी जी म्हण आहे हिंदीमध्ये, तसा काहीसा हा प्रकार चाललेला आहे. परंतु Taliban प्रॅक्टिकल आहेत आणि आपणही प्रॅक्टिकल आहोत. प्रॅक्टिकलचा अर्थ असा असतो की Taliban चं त्यांच्या जनतेशी ते कसे वागतात, त्यांच्या इथले विशेष करून स्त्रियांशी ते कसे वागतात, हा मुद्दा Taliban आणि त्या स्त्रियांच्या मधला आहे. त्याच्यात भारताने आपलं नाक खुपसायचं अजिबात कारण नाही. आपला उद्देश असा आहे की आपला जो शत्रू Pakistan आहे त्या Pakistan ला आपण नामोहरम करायचं आहे. Pakistan ने जर Taliban चा वापर करून आपल्यावर हल्ले केले असते तर आपण Taliban लाही शत्रू मानलं असतं, पण आज उलटं Taliban आपली मदत घेऊन Pakistan वरती हल्ले करतोय. त्यामुळे आपण आता Taliban आपला सध्याच्या काळात Taliban हा पक्ष आपला मित्र पक्ष आहे. म्हणजे Taliban ची सगळी धोरणं आपल्याला पसंत आहेत का? अजिबात नाही. आपली सगळी धोरणं Taliban ला पसंत आहेत का? तसंही नसतं. आत्ताच्या घडीला कोणाचा कुठे उपयोग करून घेता येईल तिकडे आपल्याला बघायचं असतं. एक गोष्ट काल सांगायची राहिली की Taliban चे जे विदेश मंत्री अमीरुल्ला मुत्ताकी इथे आलेले आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की आमच्या इथे जी रेअर अर्थ आहेत, Afghanistan मध्ये बरीचशी रेअर अर्थ नावाची खनिजं आहेत, ज्या खनिजांचा वापर सध्या सैनिक वस्तूंकरता, विमानांकरता, तुमच्या मोबाईल फोनकरता वगैरे अनेक ठिकाणी होतो. त्यामुळे ती अतिशय आवश्यक गोष्ट आहे. आणि चीननी सगळी रेअर अर्थ जगातली सगळी स्वतःच्या मांडीखाली दाबून धरली आहेत, त्यामुळे चीन आता अमेरिकेला सुद्धा नमवायला निघालेला आहे. अशा वेळेला Afghanistan मधली सगळी रेअर अर्थ जर मुत्ताकी भारताला देऊ करत असले तर ही फार उत्तम गोष्ट आहे. त्याच्या बदल्यात मुत्ताकींना Pakistan च्या विरुद्ध लढताना भारताची मदत हवी आहे, कारण Afghanistan कडे स्वतःचा एअरफोर्स नाही आहे, स्वतःच्या विमानविरोधी तोफा नाही आहेत. त्यामुळे Pakistan जेव्हा मन मानेल तेव्हा काबूलवर येऊन बॉम्बफेक करतं. मुत्ताकी इथे आले म्हणून त्यांनी जाऊन Pakistan वरती बॉम्बफेक केली आणि कारण असं दिलं की तो महसूद जो आहे TTPचा संस्थापक, त्याला मारण्याकरता आम्ही केलं. पाकिस्तानी सैनिकांचा नेम इतका वाईट आहे, पायलट्सचा नेम, की तोही वाचला, तोही मेला नाहीच. आणि आता मात्र ते सगळे अफगाण TTP आणि Afghanistan आतले Taliban हे इतके भडकलेले आहेत की त्यांनी आता Pakistan चा तुकडेच पाडायचा चंग बांधलेला आहे. त्यामुळे मुत्ताकींनी सांगितलंच, मी गेल्या वेळी ते सांगितलं होतं, मुत्ताकींनी हे सांगितलं होतं की गिलगिट बाल्टिस्तान आणि POK हा भारताचा भाग आहे, यावर आमचं एकमत आहे आणि आम्ही त्यात भारत त्या भागामध्ये ढवळाढवळ करणार नाही. शक्य तितक्या लवकर हा भाग भारताच्या ताब्यात आला पाहिजे. तसंच ड्युरांड लाईन जी आहे त्या ड्युरांड लाईनबद्दल सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की ड्युरांड लाईन कधीही Afghanistan ने मान्य केली नाही, कारण ती प्रत्यक्षात Afghanistan ची फाळणी झाली होती. हेनरी मॉर्टिमर ड्युरांड हे ICS अधिकारी होते आणि हे फॉरेन सेक्रेटरी म्हणजे विदेश सचिव होते तेव्हाच्या ब्रिटिश सरकारचे. आता ब्रिटिश सरकारचे विदेश सचिव म्हणजे विदेशांशी त्यांचा संपर्क होता का? नाही. विदेश सचिव म्हणजे भारतात राहून भारतातले जे संस्थानिक आहेत त्या संस्थानिकांशी संपर्क ठेवण्याची जबाबदारी त्यांच्यावरती होती. तर त्या कामामध्ये Afghanistan चा जो अमीर अब्दुल रहमान तेव्हा होता त्याच्याशी निगोशिएशन करण्याकरता यांना पाठवण्यात आलं. या सद्गृहस्थाचा जन्म मध्य प्रदेशात सिहोर इथे झालेला आहे बरं का. कारण याचा बाप John Marion Henry Marion Durand हा याच्यात ब्रिटिश सैन्यात ऑफिसर होता आणि त्यानंतर त्याचं पोस्टिंग भारतात होतं. भारतात अनेक ठिकाणी 1857च्या बंडात त्यांनी ब्रिटिशांकडनं सैन्यात लढाईत भाग घेतला होता आणि चांगल्या पदावर होता. शेवटी तो लेफ्टनंट गव्हर्नर पंजाबचा त्याला केला होता, अखंड पंजाबचा. आणि पंजाबमध्ये एक टोक नावाचं एक गाव आहे, एक संस्थान होतं छोटं. त्या टोक संस्थानच्या नवाबाला भेट द्यायला तो गेला तर हत्तीच्या हौद्यात हा याचा बाप, ड्युरंटचा बाप, हत्तीच्या हौद्यात हा बसला होता. हा उंच होता, त्या शेजारी नवाब बसला होता. हत्ती एका कमानीखालनं गेला आणि हा उंच असल्यामुळे याचं डोकं कमानीला आपटलं आणि हा पडला आणि तिथेच मेला. असं या ड्युरंटचं कर्तृत्व आहे. आणि त्याला तिथेच Pakistan आत डेरा इस्माइल खान इथे पुरला. आणि परवा आपण पाहिलं असेल की Taliban च्या लोकांनी डेरा इस्माईल खानचं पोलीस ट्रेनिंग स्कूलला आग लावली आणि तिथले सगळे ट्रेनिंग कॅडेट मारून टाकले. परवाच्या हल्ल्यामध्ये खूप चालले. डेरा इस्माईल खान हे Afghanistan सीमेपासून फार लांब नाही आहे, पंजाबातलं गाव आहे एक, तिथे त्यांनी मारून टाकलं त्यांना. तर असे बदले आता या ड्युरांड लाईनच्या करता किती रक्तपात चालू आहे. या ड्युरांडनी हा जो सगळा सावळा गोंधळ घातलेला आहे त्याची ही परिणती अशी झालेली आहे. ह्या ड्युरांडचं आणखीन एक गोष्ट तुम्हाला माहिती असलं तर सांगतो की कलकत्त्याला बंगालमध्ये डुरांड कप फुटबॉल टुर्नामेंट होते, खूप प्रसिद्ध टुर्नामेंट आहे, ती याच महाशयाने सुरू केली. हा ICS अधिकारी होता, त्यामुळे यांनी ड्युरांड कपसुद्धा तिथे सुरू केली. याला फुटबॉलचा फार शौक होता, त्यामुळे तुम्हाला ड्युरांड कप नाव घेतलं की ड्युरांड लाईन आठवली पाहिजे, ड्युरांड लाईन आठवली की Afghanistan पाकिस्तानातला संघर्ष आठवला पाहिजे. आणि आता ती ड्युरांड लाईन बहुतेक Afghanistan पुसूनच टाकेल अशी अवस्था सध्या दिसत आहे. बरं, हे मी गेल्या व्हिडिओतही सांगितलं होतं की पाकिस्तानला सध्या बलुचिस्तानची बलूच लिबरेशन आर्मी दक्षिण पूर्वेकडनं मारतीये, उत्तरेकडनं Afghanistan चे लोक मारतायत, TTPचे लोक मारतायत, नंतर सिंधू देशमध्ये एक चळवळी चालूच झालेल्या आहेत. आणि त्याच्या वरतीची आणखीन गोष्ट म्हणजे पाकिस्तानामध्ये एक तहरीके लब्बैक पार्टी नावाची जी अतिशय कट्टर इस्लामी पार्टी आहे, ज्यांना इस्लामचं राज्य आणायचं आहे, बाकी काही नको, त्यांना इस्लामचंच राज्य. आता पाकिस्तानचं नावच इस्लामिक रिपब्लिक ऑफ Pakistan आहे आणि काय इस्लामचं राज्य आणायचं आहे? बरं, यांना इस्लामचं राज्य आणायचं तर Pakistan सरकारने सांगायचं की आणा म्हणून, त्यांना ते करायचं नाही आहे. त्यामुळे त्या दोघांमध्ये भांडण चाललं. ही पॉलिटिकल लढाई पण आहे. हा पक्ष जो आहे तेहरिके लब्बैक Pakistan, हा पक्ष खादिम हुसेन रिझवी या धर्मगुरूंनी 2015 साली स्थापन केला. 2020 साली हा धर्मगुरू मरून सुद्धा गेला, परंतु 24 साली ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकात या पक्षाने भाग घेतला आणि पंजाबातला तिसरा सर्वात मोठा पक्ष, 30 लाख मतं यांना मिळाली, तिसरा सर्वात मोठा पक्ष हा झाला. तिसरा पक्ष याचा अर्थ असा, इम्रान खानचा पक्ष आणि तेहरिके Pakistan, तेहरिके Pakistan जो आहे TTP, तो TTP नाही, इम्रान खानचा पक्ष, आणि दुसरा नवाज शरीफ यांचा जो पक्ष आहे PML Nawaz Sharif, PML Muslim League Noon, Noon म्हणजे नवाज शरीफचं न अक्षर, तर तो पक्ष, त्या दोघांच्या नंतर यांचा नंबर आहे. म्हणजे पंजाबात याला खूप सपोर्टर्स आहेत आणि नुसतं पंजाबात नव्हे तर पंजाबच्या बाहेरसुद्धा पाकिस्तानात खूप सपोर्टर्स, आणि ते सगळे कट्टर मुस्लिम आहेत, अशी लोकं याच्या मागे आहेत. आणि हा अत्यंत फायरी स्पीच द्यायचा, त्या फायरी स्पीचबद्दल याच्यावरती बरेचदा सरकारी ताशेरे झाडले गेले. हा 20 साली मेल्यानंतर याचा मुलगा जो आता 31 वर्षाचा आहे, म्हणजे तेव्हा तो आणखीनच लहान होता, 26 वर्षाचा होता, त्यांनी लगेच पक्षाची सूत्र ताब्यात घेतली आणि त्याचं नाव आहे खादिम हुसेन, त्याचं नाव आहे साद हुसेन रिझवी. हा साद हुसेन रिझवी हा यांनी 9 ऑक्टोबरला एक आंदोलन सुरू केलं की मुनीर आणि शहबाज शरीफ हे जाऊन ट्रम्पच्या मांडीवर बसले आणि इस्रायलच्या बाजूने गाझाचा जो समझोता झाला त्याच्यात त्यांनी होकार दर्शवला, त्यामुळे गाझातल्या मुसलमानांचा यांनी धोका दिला त्या मुसलमानांना, त्यास्तव यांनी पाकिस्तानवर आंदोलन सुरू केलं. म्हणजे गाझातले मुसलमान आता खुश आहेत कारण समझोता झाला वगैरे वगैरे काय गोष्टी झाल्या आहेत ते, परंतु इथे पाकिस्तानातल्या मुसलमानांना गाझाची एवढी पडली आहे की यांनी आपला देश जाळायला घेतलाय. तद्दन मूर्खपणा आहे. पण तो जाळण्याच्या मागे मुनीरच्या विरुद्ध तो असल्यामुळे मुनीरनी सैन्यानी लाहोरमध्ये काल फायरिंग केलं आणि आज असं कळतं की आज सकाळी त्या फायरिंगमध्ये याला गोळ्या लागल्या. कोणाला? साद हुसेन रिझवीला. आणि आत्ता संध्याकाळी एक बातमी आली की हा त्या गोळ्या 5-7 गोळ्या लागल्या होत्या आणि त्यात हा मरून गेलाय. आणि हा मेल्यानंतर पाकिस्तानमध्ये नुसता आग डोम उसळलेला आहे. बरं, मरायच्या आधी हा काय करत होता? मरायच्या आधी हा सैन्याला आवाहन करत होता की अरे गोळ्या बिळ्या मारू नका, आपण काहीतरी शांतीच्या वार्ता करू. घाबरलेला होता थोडक्यात म्हणजे. पण सैन्याला त्याची भीती बहुतेक दिसली आणि मुनीरचे स्ट्रिक्ट ऑर्डर्स असतील, त्यांनी याला मारूनच टाकला. हा राजकीय खून आहे ॲक्च्युली. आणि तो खून झाल्यानंतर तहरीके लब्बैकचे लोक भयंकर भडकलेले आहेत. याही आधी ते असेच भडकले होते. तुम्हाला जर आठवत असलं तर फ्रान्समध्ये मोहम्मद पैगंबरांची कार्टून काढली त्याबद्दल पाकिस्तानमध्ये जो आगडोंब उसळला होता, ज्याच्यात त्यांनी फ्रेंच राजदूताला पाकिस्तानला हाकलून लावलं होतं वगैरे, ते कारस्थान याच माणसाचं होतं. कोण? साद हुसेन रिझवी. परंतु साद हुसेन रिझवीला तेव्हा अटक वगैरे करण्यात आली होती आणि एकूण पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांना तो एक डोकेदुखीच आहे. बरं, पाकिस्तानमधला सर्वात लोकप्रिय राज्यकर्ता इम्रान खान, त्याला तुरुंगात टाकलाय. शहबाज शरीफ बहुतेक आता पळायच्या मागे आहेत. मुनीर सुद्धा लपून बसलेला आहे आणि याला मारून टाकलंय. त्यामुळे पाकिस्तानमध्ये प्रचंड जाळपोळ आणि हाणामाऱ्या सुरू झालेल्या आहेत. लाहोरमध्ये झाल्या आहेत, इस्लामाबादमध्ये झाल्या आहेत, रावळपिंडीत झाल्या आहेत, कराचीपर्यंत याचं लोण पोचलेलं आहे. अख्खा पाकिस्तानच पेटलेला आहे. आणि असा पेटलेला Pakistan असताना ते काहीतरी आततायी कृत्य करणार नाहीत इथे मात्र आपलं लक्ष असलं पाहिजे. कारण वरनं जरी अफगाण त्यांना मारत असले तरी म्हटलं असं Afghanistan कडे एअरफोर्स नाही आहे. गरज पडली तर मिसाईल्स त्यांना पुरवण्याची तयारी भारताने दाखवली पाहिजे. बलुचिस्तानच्या लोकांना याच वेळेला आपण मदत केली पाहिजे. आणि ही पाकिस्तानची जी मुनीर आणि शहबाज शरीफ ही जी भ्रष्ट युती आहे त्या युतीचा चेंदामेंदा झाल्याखेरीज पाकिस्तानचा हा जोर शांत होणार नाही. बरं, ही युती मोडली, हे लोक मेले की या तहरीक लब्बैकवाल्यांचाही जो राग आहे तो शांत होईल. आणि त्यानंतर काही बोलणी कोणाशी जर करायची असली तर त्यानंतरच करता येईल. इथे त्यांचा अगदी घनिष्ठ मित्र ट्रम्प, त्यांनी सुद्धा पाकिस्तानचा नाद सोडलेला आहे. कारण त्याच्या लक्षात आलं पाकिस्ताननी आपली शिफारस केली होती कुठे? नोबेल कमिटीकडे. अहो, पाकिस्तानचं स्टेचर काय आहे, त्यांना कोण किंमत देतं? मला तर असं वाटतं की त्यांनी शिफारस केली म्हणूनच नोबेल यांनी दिलं नाही ट्रम्पला. पण ज्या बाईला नोबेल दिलंय, इंटरेस्टिंग सांगतो, त्या मरिया म्हणून ज्या व्हेनेझुएलाच्या विरोधी पक्ष नेत्या आहेत त्या कम्युनिस्टांच्या विरोधी आहेत. त्यामुळे त्यांनी स्वतःचं नोबेलसुद्धा ट्रम्प यांना डेडिकेट केलेलं आहे. ट्रम्पला एक थोडंसं दुःखावरती फुंकर घातल्यासारखं जरा वाटलं असेल तर त्यामुळे. परंतु ट्रम्पला नोबेल मिळालेलं नाही. आता जाऊन गाझामध्ये ट्रम्प ते पोलिसांची अदलाबदल चालली आहे, त्याचं सूत्रसंचालन करतायत. तिथं त्यांना TV moment पाहिजे असतो. त्यामुळे ट्रम्प आणि नेतान्याहू हे गाझामध्ये सध्या ओलीस सुटतायत की नाही तिकडे बघतायत. पण माझी खात्री आहे गाझामधली शांतता ही फसवी आहे. ओलीस एकदा परत आले हवे तेवढे, जेवढे यायचे तेवढे परत आले की इस्रायल पुन्हा गाझावर हल्ला करणार नाही याची काही गॅरंटी नाही. कारण पॅलेस्टिनी लोक ऑलरेडी गाझामध्ये जमायला लागलेले आहेत आणि हमासनी शस्त्र टाकण्याची सूचना अवेरलेली आहे. हमास हे शस्त्राविना राहू शकत नाही. अहो, दहशतवादी गट आहे, त्यांना काय चरखा द्यायचा आहे का? चरखा आणि बकरी पाळणारा तो गटच नाही आहे, तो फेकून देणार आहे सगळं. त्यामुळे पुन्हा लढाई तिथे सुरू होईल. इस्रायलचा आत्ता इंटरेस्ट फक्त त्यांचे ओलीस परत आणण्याकडे आहेत. ट्रम्पचा इंटरेस्ट होता की गाझातली लढाई थांबवली तर मला नोबेल देतील. नोबेल दिलंच नाही आहे, त्यामुळे त्याचाही इंटरेस्ट संपलेला आहे. त्यामुळे बघत राहा, गाझामधली लढाई थांबत नाही, Pakistan Afghanistan आतली लढाई थांबत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि एस जयशंकर, अमित शहा, अजित डोवाल ही सगळी जी टीम आहे, राजनाथ सिंग, ही भारताला मात्र सुरक्षित मार्गावर नेत आहे. ट्रम्प यांनी मोदींना बोलवलं होतं गाझामध्ये जी विश्वशांती संमेलन व्हायचं, शांती संमेलन, त्याच्याकरता. मोदी अत्यंत चतुर आहेत. त्यांनी आपल्या परराष्ट्र राज्यमंत्र्याला पाठवले, स्वतः अजिबात गेलेले नाहीत. त्यांना सध्या ट्रम्पबरोबर कुठलाही मुवमेंट शेअर करायचा नाही आहे. असो, Pakistan ची परिस्थिती अत्यंत चिंताजनक झालेली आहे. व्हेंटिलेटरवर असलेला देश अशी त्याची स्थिती आहे. मी माझ्या व्हिडिओत नेहमीच सांगत असतो की या देशाचे तुकडे होणार आहेत, ते तुकडे होण्याची घटिका जवळ आली आहे हे मी सांगतो. बघूया या दिवाळीची भेट आपल्याला काय मिळते ते. घरी फटाके वाजवायची गरज नाही, Pakistan मध्ये एवढे फटाके वाजतील की तो देशच तुटून जाईल. असो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला, गेल्या वेळी सारखा हाही व्हिडिओ आवडेल अशी आशा आहे. आपण हा मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स भरघोस आमच्याकडे येऊ दे. आम्ही आता एक व्यवस्था करतोय की आपल्या कमेंट्सचं वाचन करून व्यवस्थित आणि ज्या चांगल्या कमेंट आहेत त्यांचा उल्लेख करायचा आणि त्यांना उत्तरं द्यायची. जसं काही कमेंट्सना मी उत्तरं दिलेलीच आहेत, Taliban वर विश्वास किती ठेवायचा, कसा ठेवायचा, यापुढे आणखीन काय घडेल ते आपल्याला सांगतच राहील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.